नमस्कार, मी deepak pansule. संध्याकाळचे 7 वाजता आहेत. maharashtra देशामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आजच्या दिवसभरातली एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. bacchu kadu यांनी 6 दिवसानंतर आपलं उपोषण मागे घेतलं. मात्र बच्चू कडूंच्या आंदोलनाचे पडसाद हे पुण्यात पाहायला मिळाले. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यक्रमावेळी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि गोंधळ झाला. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अजित पवारांच्या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. या कार्यक्रमावेळी नेमकं काय घडलं आपण पाहूया.
ajit pawar कार्यक्रमात बोलत असताना प्रहारच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. कर्जमाफीसह bacchu kadu यांच्या सगळ्या मागण्या मान्य करण्याच्या मागणीसाठी कार्यक्रमात गोंधळ घातला. घोषणाबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान बच्चू कडूंच्या मागण्यांसंदर्भात सरकारची काय भूमिका आहे हे अजित पवारांनी स्पष्ट केलं.
आम्ही पण शेतकरी आहे ना, आम्हालाही शेतकऱ्यांची जाण आहे ना. त्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही त्या देण्यापासून कुठेही बाजूला गेलेलो नाहीये. काही गोष्टी चर्चेतनं मार्ग निघत असतो, टोकाची भूमिका घेऊन मार्ग निघत नसतो.
त्यानंतर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम स्थळाबाहेरही ठिय्या दिला. आक्रमक कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत कर्जमाफीची मागणी केली आहे. गोंधळादरम्यान आक्रमक कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली.
शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार हे ऑक्टोबरपर्यंत जाहीर करा, अन्यथा 2 ऑक्टोबरपासून पुन्हा आंदोलन करणार असा इशारा देत bacchu kadu यांनी त्यांचं 7 दिवसांपासून सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाला तुर्तास ब्रेक दिला. उपोषणाच्या 7व्या दिवशी एका वृद्ध महिलेच्या हातून सरबत पिऊन bacchu kadu यांनी आंदोलन सध्या तरी मागे घेतलं. bacchu kadu यांनी उपोषण मागे घ्यावं म्हणून काल महसूल मंत्री chandrashekar bawankule यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. तसंच मुख्यमंत्र्यांशी बोलणं देखील करून दिलं. मात्र फक्त तोंडी आश्वासन नको तर लेखी पत्र हवं अशी मागणी करत बच्चू कडूंनी उपोषण मागे घेण्यास नकार दिला होता. आज uday samant यांनी आश्वासनासंदर्भात पत्र दिल्यानंतर बच्चू कडूंनी उपोषण पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. आंदोलन पुढे ढकलत असताना bacchu kadu यांनी काय नेमकं म्हटलेलं आहे, काय इशारा दिलाय आपण पाहूया.
मला एक गोष्ट थोडा डोक्यात आहे का बा तुम्ही तारीख कोण नाही सांगत?
सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी 2 ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर 2 ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून bacchu kadu आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते, ते पण आता बोलले. आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाळलं आहे ते मौन सोडा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला, बोलले ते. लक्षात घ्या, याच्यात हा किचकट विषय आहे, मला माहित आहे का कर्जमाफी म्हणजे सरसगट सगळ्यांना कर्जमाफी करा, किती पैसे लागते, काय लागते, कोणाला माफ करायचं कोणाला नाही करायचं, किती माफ करायचं, आणि विशेषतः ज्यानं कर्ज भरलं त्याचं पण विषय आहे. शेतकऱ्याला सांगतोय, गावात बोर्ड लावा, कोणी जर सक्तीची वसुली केली तर गावातल्या झाडाले बांधून ठेवल्याशिवाय राहणार नाही. आत्महत्या करायची गरज नाही आहे. वसूल करायचे असेल तर अदानी अंबानी करा साले हो, आमचे वसूल करा तर ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.